जय भीम सर्वांना. मी नितीन सरवदे, वंचित बहुजन आघाडी शहर महासचिव. काल दिनांक 22 मे रोजी आपल्या अंबाजोगाई शहरातील मोहन टॉकीजमध्ये डॉक्टर नरेंद्र काळे, जे की उच्च शिक्षित डॉक्टर आहेत, त्यांच्यामार्फत महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो देशभरात प्रदर्शित झालेला चित्रपट आहे तो दाखवण्यात आला. या चित्रपटाचा सार घेऊन ज्यांनी हा चित्रपट पाहिला असेल किंवा नसेलही, ते राजेसाहेब देशमुख यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा त्याग, संघर्ष आणि लढ्याचं त्या प्रमाणात त्या चित्रपटाद्वारे सुद्धा समजलं नसेल असं मला वाटतंय. देशमुख साहेबांनी एक शब्द टाकला की एक वक्तव्य केलं जे की खूप वादग्रस्त आहे. जे महापुरुषांना मानतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, जे तमाम जे महामानव आहेत ज्यांनी आपल्या त्यागातून, संघर्षातून आणि मोठ्या दीर्घकालात लढा देऊन इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, इथल्या विषमतावादी व्यवस्थेला मोठमाती देऊन इथल्या वंचितांना, शोषितांना, दीनदुबळ्या लोकांना, अस्पृश्यांना न्याय मिळवून दिला, त्यांना शिक्षण दिले. ते ते महापुरुष जर अशा व्यक्तीसोबत तुम्ही तुलना करत असाल की त्यांचा कुठल्याही संघर्षाशी किंवा त्याप्रमाणे महापुरुषांनी जे कार्य केले त्या कार्याशी कसलाही काळी मात्र संबंध नसताना तुम्ही त्यांना आधुनिक महात्मा फुले म्हणणं हे निषेधार्ह आहे. अंबाजोगाई हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये शिक्षणाच्या महामेरूवर अशी तुलना होणं हे अशोभनीय कृत्य आहे. या वक्तव्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि मी आशा व्यक्त करतो की डॉक्टर नरेंद्र काळे असतील किंवा जे देशमुख आहेत ज्यांनी हे वक्तव्य केले ते यापुढे अंबाजोगाईच्या या सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारसाला जपतील आणि बेताल वक्तव्य करणार नाहीत याची अपेक्षा करतो. महात्मा ज्योतिबा फुले हे त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही झुंडीमध्ये न राहता, कुठल्याही विषमतावादी व्यवस्थेमध्ये न राहता त्यांना त्यांचं कार्य केलेलं आहे. अक्षरशः त्यांना त्यांच्या घरातून साथ नव्हती, त्यांच्या कुटुंबातून, त्यांच्या समाजातून कुठूनही साथ नसताना त्या महामानवाने केलेलं हे काम हे ऐतिहासिक काम आहे. आज त्यांच्याच कामामुळं आज इथल्या महिला शिकल्या, इथल्या विधवा पुनर्विवाह, सती प्रथा असलेली ह्या मोडीत निघाल्या. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला आम्हाला शिक्षण घेण्याचा अधिकार सुद्धा देशमुख साहेब, तुम्हाला आम्हाला शिक्षण घेण्याचा अधिकार सुद्धा याच महामानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे महापुरुष आणि एखादा व्यक्ती यांची तुलना करताना आपण भूमिका मांडताना व्यवस्थित भूमिका मांडावी आणि